एकशे चोवीस मतदारसंघ बीजेपी अधिकृत उमेदवार देवयानी परांदे यांचा दणदणीत विजय झालेला असून बीजेपीचे तीनही उमेदवार म्हणजे सीमा हिरे नाशिक पश्चिम, नाशिक पूर्व राहुल ढिकले यांचाही दणदणीत विजय झाला आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांनी आता जल्लोष साजरा करायला सुरुवात केली आहे.
महाराष्ट्रातील विधानसभेच्या निकालाच्या महायुतीच्या बाजूने जी घोडदौड चालू झाली आहे, ही घोडदौड जे बघता आम्ही असं सांगू की महाराष्ट्रामध्ये महायुतीच्या सरकारने घेतलेले जे जनताभिमुख निर्णय असतील, सर्वात महत्त्वाचे म्हणजे आमच्या महाराष्ट्राचे नेते आदरणीय देवेंद्र भाऊ तसेच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे यांनी जी लाडक्या बहीण योजना महाराष्ट्रात आणली, त्याचा त्या लाडक्या बहिणीचा संपूर्ण पाठिंबा हा भारतीय जनता पार्टी महायुतीला होता. त्याचप्रमाणे जे काही शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली असेल, तसेच जे काही महाराष्ट्रात विकास कामे झाली असतील, त्याचीच त्याचाच परिपाक म्हणून हा जी काही घोडदौड विजयाकरता विजयाची घोडदौड चालू आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेचा जो काही निवडणुका लागणार आहेत, हा विजय त्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीची नांदी आहे असं म्हणायला हरकत नाही असं मला वाटतं.
युवकांच्या असतील, आदिवासींच्या असतील, मागासवर्गीयांच्या, ह्या सगळ्या ज्या योजना आणल्या त्याचा परिणाम या निवडणुकीमध्ये दिसतोय. सगळ्यात महत्त्वाचं, समाजा समाजामध्ये फूट पाडणारे जे कारस्थान शरद पवारांचं, ते कारस्थान जनतेनं हाणून पाडलेलं आहे आणि हिंदुत्व जागृत आहे याचा साक्षात्कार या निकालाने सगळ्यात.